Hello children, Savita Phawade अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या मराठीच्या तासाला आपण शिकणार आहोत, काय शिकणार आहोत? मागच्या मराठीच्या तासाला मी बोललो होतो, आपण पुढच्या मराठीच्या तासाला काय शिकणार? व्याकरण विभाग आपण शिकतोय ना, काय शिकणार? वचन. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. वचन म्हणजेच की एक वस्तू असतील, अनेक वस्तू असतील, म्हणजेच वचन म्हणजे काय? ज्यावेळेस एकच वस्तू असेल ते एक वचन, आणि ज्यावेळेस अनेक वस्तू असतील, एक फुल असेल तर एक फूल बोलणार आपण, अनेक फुलं असतील तर ते अनेक वचन, म्हणजे काय बोलणार? फुले. जसे की एक मुलगी, अनेक मुली असतील तर मुली. पण काही शब्द असे असतात त्याचं वचन बदलत नाही. तर चला आपण सुरुवात करूयात. काही उदाहरणं आपण येथे बघणार आहोत. सर्वांनी शांतपणे ऐकायचं आहे, म्हणजे तुम्हाला वचन म्हणजे काय आणि ते कसं बदलतं त्याबद्दल समजेल. तर रांग असतात ना तुमच्या रांगा, ओळीमध्ये उभे राहता ना तुम्ही, परिपाठ करता त्यावेळेस त्याला तुम्ही इंग्लिशमध्ये असेंब्ली बोलता. वर्गात जाताना, तुम्हाला कवायत करताना, खेळताना, वर्गात जाताना, वर्गातून बाहेर येताना रांगेमध्ये उभं केलं जातं ना. तर एक रांग असेल तर रांग, अनेक असतील तर रांगा. म्हणजे वचनमध्ये एक वचन आणि अनेक वचन असे असतात शब्द. तर पुढे नोकर, नोकर. आता मी तुम्हाला व्हिडिओ सुरू करायच्या पूर्वीच बोललेलं, काही शब्द असे असतात की त्याचं वचन बदलत नाही, एक वचनही तेच आणि अनेक वचनही तेच. नोकर अनेक असतील तरी नोकर. पुढे बघूयात. काठी हे एक वचन झालं, अनेक वचन होईल काठ्या. देऊळ अनेक वचन देवळे. झाड एक झाड अनेक असल्यानंतर झाडे. आठवण एखादीच आठवण असते का आपली? खूप सारे असतात. खूप साऱ्या आठवणी म्हणजे आठवणी. पान पाने. झाडाला एकच पान असतं का? नाही, अनेक असतात तर पाने, झाडाची पाने. संभाषण संभाषणे. संकट अनेक असल्यानंतर संकटे. मडके मडकी. घर घरे. नदी हे एक वचन झालं, एक नदी, अनेक असतील तर नद्या. पक्षी पक्षी. हा झाला दुसरा शब्द. जसं की आपण बघितलं नोकर नोकर एक वचन अनेक वचन बदललेलं दिसत नाही. तसा दुर्मिळ असा शब्द अजून दुसरा पक्षी. पक्षी, एक पक्षी, अनेक पक्षी असं आपण बोलू शकतो, पण पक्षी हा शब्द बदललेला दिसत नाही. पुढे पुरणपोळी, पुरणपोळ्या. खोली, एक खोली, अनेक खोल्या. चेहरा, चेहरे. जोडा, जोडे. जोडा म्हणजे काय? चप्पल असते ना, चप्पलांचा जोडा एक, किंवा पक्ष्यांचा जोडा, नवरा बायकोचा जोडा, जोडा जोडे. पैसा अनेक वचन पैसे. अंगठा एक वचन, अनेक असल्यानंतर अंगठे. आसन, आसन म्हणजे ज्याच्यावरती आपण बसतो, मग त्याच्यामध्ये ती खुर्ची असेल, सोफा असेल किंवा बसायला अस्तर टाकलेलं असेल. हं? एक आसन, आपण आत्ता नाही तो शब्द बोलत, पण पहिल्यांदा आसन ग्रहण करा. जेव्हा मोठाले व्यक्ती घरी यायचे, कोणी पाहुणे घरी यायचे, त्यावेळेस आसनावर बसा, आपल्या जागेवर बसा. ओके, आसन एकवचन, अनेक वचन आसने. तर वचन म्हणजे काय? एक वस्तू आहे की अनेक वस्तू आहेत याचा बोध होतो म्हणजे वचन. त्याच्यामध्ये एक वचन आणि अनेक वचन असे दोन प्रकार आहेत. तर ज्यावेळेस एक वस्तू असते त्यावेळेस ते एक वचन, आणि ज्यावेळेस अनेक वस्तू असतात त्याच्यामध्ये वस्तू असतील, अनेक प्राणी असतील, अनेक ठिकाणांबद्दल बोललं जात असेल, अनेक व्यक्तींबद्दल बोललं जात असेल किंवा अनेक ठिकाणांबद्दल, अनेक वस्तूंबद्दल, अनेक प्राण्यांबद्दल, अनेक वस्तूंबद्दल बोललं जात असेल, ते म्हणजे अनेक वचन. आणि एकच वस्तू, एक ठिकाण, एक व्यक्ती, एक प्राणी म्हणजे एक वचन. पण काही त्याला दुर्मिळ शब्द असतात की एक वचन आणि अनेक वचनमध्ये ते शब्द बोल बदलत नाहीत. त्याच्या अगोदरचा जो प्रत्यय असतो, एक नोकर, अनेक नोकर किंवा खूप नोकर. एक नोकर म्हणजे एक वचन, अनेक नोकर किंवा सात नोकर, पाच नोकर असे तिथे नंबर देखील त्याच्यापुढे लागतात, संख्या लागते, म्हणजे मग ते अनेक वचन होतं. जसे की पक्षी, एक पक्षी, किंवा तेथे चिमणी बसली, तिथे चिमण्या बसल्यात, म्हणजे अनेक पक्षी बसलेत, अनेक, किंवा तिथे पाच पक्षी बसलेत म्हणजे अनेक वचन. तर मुलांनो, मला आशा आहे की तुम्हाला वचन म्हणजे काय कळाले असेल. मुलांनो, व्याकरण विभागामध्ये मग तो कुठल्याही लँग्वेजमधला व्याकरण विभाग असू द्यात, हिंदी, marathi, इंग्लिश, तर प्रत्येक व्याकरण विभागामध्ये जो काही विषय, जो काही टॉपिक आपण शिकतोय, जसे की आज आपण वचन शिकतोय, तर त्याची व्याख्या, त्याची परिभाषा, त्याची डेफिनेशन तुम्हाला चांगली कळाली तरच तुम्हाला कुठल्याही प्रकारचं वचन बदलता येईल, विरुद्धार्थी शब्द लिहिता येतील, समानार्थी शब्द लिहिता येतील, लिंग बदलता येईल. म्हणून त्याच्यासाठी कुठल्याही व्याकरण विभागामधला विषय शिकण्यापूर्वी त्याची परिभाषा, त्याची व्याख्या, त्याची डेफिनेशन कळणं खूप महत्त्वाचं आहे. पायाच जर पक्का असेल तर तो तुम्ही कधीही विसरणार नाही. अनेक प्रकारचे उदाहरणं तुम्ही देऊ शकता सहज. तर चला आपल्या विषयाकडे पुन्हा येऊयात. पुन्हा एकदा आपण उजळणी करूयात वचन, जी काही उदाहरणं आपल्या पुढे आहेत त्याची. आणि तुमच्यासाठी अभ्यास आहे, ही जी वचन आपण आज शिकतोय ती तुम्ही स्क्रीनशॉट काढून तीन वेळा लिहायची आहेत. लिहिल्यानंतर तीन वेळा उजळणी होते, एकदा लिहिल्यानंतर तीन वेळा उजळणी होते. लिहिताना बोलून लिहायचं आहे, मोठ्याने बोलून लिहायचं आहे, घरातील सर्वांना ऐकायला जाईल असं. जर तुमचा काना मात्रा वेलांटी चुकत असेल तर मोठाल्यांच्या लगेच लक्षात येईल की तुम्ही चुकीचं लिहिताय की बरोबर लिहिताय. ही एक चांगली गोष्ट होते. बोलून लिहिताना बोललं की तो शब्द पुन्हा आपल्या कानात जातो, असा दोन वेळा अभ्यास होतो. आणि बोलून लिहिताना आपलं लक्ष विचलित होत नाही, इकडे तिकडे जात नाही. बोलून लिहिल्यामुळे अक्षर देखील सुधारते, काना मात्रा वेलांटी चुकत नाही आणि पेपरमध्ये आपण भरघोस गुण मिळवू शकतो. तर चला पुन्हा एकदा आपण उजळणी करूयात. रांग रांगा, नोकर नोकर, काठी काठ्या, देऊळ देवळे, झाड झाडे, आठवण आठवणी, पान पाने, संभाषण संभाषणे, संकट संकटे, मडके मडकी, घर घरे, नदी नद्या, पक्षी पक्षी, पुरणपोळी पुरणपोळ्या, खोली खोल्या, चेहरा एक चेहरा अनेक असल्यानंतर चेहरे, जोडा जोडे, पैसा पैसे, एक अंगठा एक असल्यानंतर अंगठा, अनेक असल्यानंतर अंगठे, आसन आसने. तर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो वचन बदला. तुम्हाला काही उदाहरणं दिली जातील, काठी, नोकर, देऊळ. वचन बदलायचं आहे तर नोकरचं अनेक वचन नोकरच राहणार, काठीचं काठ्या होणार. तुम्हाला काठ्या देखील दिलं जाईल अनेक वचन आणि एक वचन लिहायला सांगितलं जाईल काठी. देवळे अनेक वचन दिलं जाईल, एक वचन लिहायला सांगितलं जाईल. तर मुलांनो, मला आशा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि खूप उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास please like, share, subscribe. Thank you.